हाय फ्रेंड्स, आज आपण बघणार आहोत तरीदार चिकन रस्सा. त्यासाठी कांदा, अद्रक, लसूण, कोथिंबीर, धना पावडर, खोबरं अर्ध घ्यायचं, संपूर्ण घ्यायचं नाही. तोपर्यंत आपण फोडणीची तयारी करून घेऊ. त्यासाठी अद्रक, लसूण पेस्ट, कांदा, टोमॅटो हे तेलामध्ये टाकावे. तेलामध्ये टाकल्यानंतर छान परतून घ्यायचं. नॉर्मल 2-3 मिनटं परतून घ्यावे. त्यानंतर चिकन सोडावे. पूर्णपणे चिकन त्यात असं टाकून द्यायचं. त्यानंतर असं परतून घ्यायचं. ह्या चिकनमध्ये आपण मीठ, हळद हे टाकून पूर्णपणे मिश्रण हे एकजीव करून घ्यावे. बघा, अशा प्रकारे एकजीव करून घ्यायचं. हो, हे बघा. त्यानंतर 5 मिनटं झाकण ठेवून शिजू द्यायचं. हो, हे बघा मैत्रिणींनो, 5 मिनटानंतर मी झाकण काढून बघितले, अशा प्रकारे शिजलेले. यानंतर यात आपल्याला ह्या चिकनला आपल्याला खालीवर परत परतून घ्यायचं आहे. बघा अशा प्रकारे. त्यानंतर यात आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. ठीक आहे. गरम पाणी घातल्यानंतर परत आपल्याला 10 ते 15 मिनटं शिजवून घ्यायचे. चला तर मग आपलं चिकन शिजतोपर्यंत आपण हा सगळा मसाला आपण मिक्सरमध्ये काढून घेऊया. त्यानंतर यात थोडासा हा खडा मसाला घालायचा आहे. हे बघा, मी घातल्याप्रमाणे असे घाला. हा सगळा खडा मसाला घातल्यानंतर आपण मसाला बारीक करून घेतला आहे. बघा असे आपला मसालाही बारीक झाला आहे, तोपर्यंत चिकनही छानपैकी असं शिजलेलं आहे. बघा. चला तर मग आपण करूया भाजीची तयारी. टोपात ऑइल घातलं आहे. ह्या ऑइलमध्ये मी टाकले 2-4 तेजपत्ते, नंतर गरम मसाला, मिरची पावडर हे पण तेलात परतून घ्यायचे. बघा अशा प्रकारे. त्यानंतर आपण हा मसाला जो आहे मिक्सरमधून काढलेला सगळं अद्रक, लसूण, खोबरं ही सगळी पेस्ट आपण याला फोडणी द्यायची. छान असं तेल सुटेपर्यंत याला फोडणी द्यायची आहे. बघा असं परतवायचं आहे, परतवायचं आहे सारखं. हे बघा किती छान तेल सुटले. त्यानंतर जे आपण चिकन आहे आपलं शिजलं ते हे टाकून घ्यायचे. सगळं चिकन यात टाकल्यानंतर आपण हे चिकन देखील परतून घ्यायचे. असं 2-3 मिनटं हे चिकन परतवलं छान असं याला मसाला लागल्यानंतर जे आपलं सूप आहे उरलेलं हे बघा असं परतून घ्यायचं आहे. जे सूप आपलं आहे ते उरलेलं हे सूप देखील पूर्ण यात घालायचं आहे.
जर तुम्हाला भाजी वाढवायची असेल त्यानुसार पातळ घट्ट जशी हवी आहे तशी तुम्ही पाणी घालू शकताय. हे बघा मित्रांनो, किती छान अशी भाजी आली. भाजीला बी तरण किती छान आलं आहे बघा, किती तरणदार भाजी आली. यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. हो बघा, असं परतवायचं आहे. बघा तुम्हाला ह्यानंतर मीठ घातल्यानंतर उकळी मारायची, 10-15 मिनटं उकळी मारून घ्यायची. त्यानंतर आपली भाजी अशी छान अशी रेडी होते. बघा किती छान कट आला आहे भाजीला. हो, नंतर वरून कोथिंबीर घालायची. बघा भाजी अस्सल तरीदार भाजी चिकन रस्सा आपला रेडी आहे. Thank you.